मुंडगाव येथील सुपिनाथ महाराज शिवसंस्थानच्या अध्यक्षांनी केला अकोट ग्रामीण पोलीस ठाणेदार यांचा सत्कार. अकोट तालुक्यातील मुंडगाव येथील सुपिनाथ महाराज शिवसंस्थानचे अध्यक्ष गजानन वारकरी व विश्वस्त यांनी अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनच्या ठाणेदार किशोर जुनघरे यांनी केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल त्यांचा सत्कार शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. अकोट तालुक्यातील ग्रामीण भागातील गुन्हेगारीवर वचक निर्माण करून अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार किशोर जुनघरे यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीने जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. महाराष्ट्र शासनाच्या वतीने 100 दिवसाची गॅरियलीन सुधारणा विशेष मोहीम ही राज्य, विभाग व जिल्हा तसंच तालुका स्तरावर एकूण 12,500 शासकीय कार्यालयामध्ये राबवण्यात आली होती. या मोहिमेमध्ये अमरावती विभागातून पोलीस स्टेशन या गटातून अकोट ग्रामीण पोलीस स्टेशन हे कार्यालय प्रथम निवडण्यात आले. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी विशाल गवळी, अकोट, अकोला. पुढे.